सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज तुळजापूरला जाण्याचा योग हा जुळून आलेला आहे आणि तुळजाभवानीच्या दर्शनाचा लाभ देखील झालेला आहे आणि त्याचा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्या माहितीसाठी बनवलेला आहे. तुळजापूर हे 3.5 पीठांपैकी एक मोठे शक्तिपीठ आहे. तुळजापूरचा महिमा हा अगाध आहे. हे अनेक जणांचे कुलदैवत देखील असते. संपूर्ण वर्षभर येथे गर्दी असते. येथे प्रवेश केल्यानंतर देवीच्या ओटीचे साहित्याची अनेक दुकाने येथे पाहायला मिळतात. त्याचबरोबर येथे मिळणाऱ्या विशिष्ट बांगड्यांची सुद्धा दुकाने आहेत. येथून स्त्रिया आवर्जून या बांगड्या घेऊन जात असतात. येथून खाली जाण्यासाठीचा हा मार्ग येथून सुरू होतो. या दरवाजातून खाली जाण्यासाठी रस्ता आहे आणि त्यानंतर खाली गेल्यानंतर देवीच्या मंदिराचा गाभारा लागतो. हा जाण्या येण्याचा मार्ग आहे. येथूनच खाली यायचे असते आणि येथूनच पुन्हा वर जायचे असते. या एकच मार्गावरून ये जा सुरू आहे. शेजारी पायऱ्या आहेत, पण ह्या पायऱ्यावरून कोणी ये जा करताना दिसलेले नाही. आणि हा मार्ग दर्शनासाठीचा रांगेचा मार्ग आहे. येथे दर्शन घेण्यासाठी आधी आम्ही ऑनलाईन पास काढले होते आणि येथील सुरक्षा व्यवस्था सुद्धा कडक आहे. आम्हाला 2 वेळेला या ठिकाणी नावे लिहून द्यावी लागली. काही वेळेला ओळखपत्र किंवा आधार कार्डाची सुद्धा ते मागणी करू शकतात. दर्शनासाठी आधी आम्ही ऑनलाईन पास काढले होते, त्यामुळे गर्दीचा फारसा प्रश्न आलेला नाही. आणि सध्या आम्ही जेव्हा आलो ते नवरात्रीच्या आधी आलेलो आहोत आणि म्हणून येथे तशी फारशी गर्दीसुद्धा नाही, त्यामुळे दर्शनसुद्धा सुलभ झाले. आणि हा देवीच्या मंदिराचा कळस आहे. सनातन संस्कृतीमध्ये कळसाचे दर्शन म्हणजेच देवाचे दर्शन मानले जाते. अतिशय सुंदर असा देवीचा कळस हा येथून दिसत आहे. आणि दर्शनाला जाण्यासाठी ही रांग आहे. खालून पुन्हा वर जावे लागते आणि वरून पुन्हा खाली येऊन त्यानंतर देवीच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश मिळतो.
हे पहा, देवीच्या अभिषेकाच्यासाठीचे साहित्य येथे ठेवलेले आहे आणि येथून वर जाऊन पुन्हा येथे खाली जाऊन देवीच्या मंदिरात प्रवेश करता येतो. वरून हे छायाचित्रण केलेले आहे. दर्शन रांगेत वर उभे असताना तेथून हा खालचा परिसर दिसतोय. आणि इथून देवीच्या मंदिरातून बाहेर पडणारे हे भाविक दिसत आहेत. देवीच्या गाभाऱ्यामध्ये प्रत्यक्ष शूटिंग करायला परवानगी नसल्याने देवीच्या मंदिराचा हा फोटो घेतलेला नाही, परंतु बाहेर आल्यानंतर CCTV कॅमेऱ्याद्वारे देवीच्या अभिषेकाचे चित्रण हे आपल्याला पाहायला मिळू शकते. आपण पाहत आहोत देवीच्या मंदिरातून देवीचे दर्शन घेऊन हे भाविक बाहेर आलेले आहेत आणि येथे देवीच्या अभिषेकासाठीचे साहित्य ठेवलेले पाहायला मिळते. आणि हे पहा, CCTV कॅमेऱ्याद्वारे आपल्याला देवीचे दर्शन हे घेता येऊ शकते. येथील गुरव हे देवीच्या अभिषेकाची तयारी करत आहेत आणि भाविकांचा आणलेला प्रसाद किंवा त्यांनी आणलेले अभिषेकाचे सामान देवीवर चढवून पुन्हा त्यांच्या हातात देत आहेत. देवीचे दर्शन घेतल्यानंतर पाठीमागच्या बाजूलाच हा भाग आहे आणि येथे आल्यानंतर येथे आपल्याला देवीची पूजा सुद्धा करता येऊ शकते आणि आरती सुद्धा येथूनच लोक करत आहेत. आणि येथे प्रसाद वाटप केंद्र सुद्धा आहे, येथून आपण प्रसाद घेऊन जाऊ शकतो. देवीच्या अभिषेकाचे हे CCTV द्वारे चित्रण. आणि हा प्रदक्षिणेचा मार्ग आहे. याच्या डाव्या बाजूला बांधकाम सुद्धा आहे. येथे सुद्धा काही भाविक बसलेले आपल्याला दिसून येत आहेत आणि देवीचे जे पुजारी म्हणजे येथे गुरव असतात ते सुद्धा येथे दिसून येतात. त्यांच्याकडून सुद्धा आपण देवीच्या दर्शनासाठी आणि अभिषेकाचा लाभ हा त्यांच्याद्वारे घेता येऊ शकतो. शक्तीचे उपासक येथे शक्ती साधना सुद्धा करताना दिसतात. हे पहा, हे गुरव आहेत, यांच्याकडून आपण देवीची पूजा करून घेऊ शकतो. आणि प्रदक्षिणा घालताना डाव्या बाजूलाही मंदिरे आहेत.
येथे लक्ष्मी नरसिंह मंदिर हे प्रदक्षिणा घालताना डाव्या बाजूला दिसते. देवीच्या खणाचे साहित्य येथे मिळते. जागृत असे हे देवस्थान आहे आणि ह्याचा अत्यंत सुंदर असा अनुभव आम्हाला येथे आलेला आहे. गर्दीसुद्धा फार नव्हती आणि परतीचा प्रवास हा सुद्धा सुखमय झाला. रात्रीसुद्धा इथला.